Good evening everyone. Babita Patil YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बघा, मी आलेली आहे इव्हिनिंग वॉकला. झाला माझा इव्हिनिंग वॉकचा टाईम. बरेच दिवस झाले व्हिडिओ आला नाही, काही सुचत नव्हतं काय करावं म्हणून. चला म्हटलं इव्हिनिंग वॉकचा व्हिडिओ काढूया. आलेली आहे बघा मस्त छान. हा रस्ता काही जास्त वर्दळ नाही आहे. पाऊस पडून गेला, सगळीकडे हिरवं हिरवं सोयाबीनचं शेत आहे. जिकडे तिकडे चोहीकडे हिरवे हिरवे गारगालीचे. <laughs> नवनवीन कविता आठवायला लागतात. छान निसर्गाच्या सानिध्यात आलं ना, असंच मस्त मन प्रसन्न होते. काही काही डोक्यात मस्त छान छान विचार येतात. इव्हिनिंग वॉकला आल्यानंतर मन प्रसन्न होते, काहीतरी स्वतःसाठी वेगळं केल्याचा आनंद वाटतो, मस्त सेल्फ केअर केल्यासारखं वाटतं. दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामं कामं कामं, नुसती कामं, मुलांचं, ऑफिसचं, घरचं, स्वयंपाक, भांडे आणि सर्व डेली रुटीन, यामधून थोडासा स्वतःसाठी वेळ काढला की खूपच छान वाटतं बघा. मला तर खूपच आनंद वाटतो. मला इव्हिनिंगला वॉकला यायला किंवा मॉर्निंगला वॉकला जायला खूप खूप आवडतं. बऱ्याच महिला तक्रार करत असतात की आम्हाला बिलकुल वेळच मिळत नाही, मुलं त्रास देतात, घरची कामं तशीच पडलेली असतात, बिलकुल वेळ मिळत नाही मॉर्निंग वॉकला जायला किंवा इव्हिनिंग वॉकला जायला. बरोबर आहे म्हणा, तसं पाहिलं तर घरी स्त्रियांना भरपूर कामं असतात आणि खूपच असतात. खरं म्हटलं तर मी एक स्त्री असल्यामुळे मला माहिती आहे, वर्किंग वुमन असल्यामुळे तर त्याच्यामुळे मला आणखीनच चांगल्या प्रकारे माहिती आहे की घरचं करून ऑफिसचं करून स्वतःसाठी वेळ काढणं किती कठीण असतं एका वर्किंग वुमनला किंवा घरी राहणाऱ्या स्त्रीलासुद्धा. घरचं सगळं आवरून वगैरे सर्वांचं व्यवस्थित मॅनेजमेंट करून येणं आणि स्वतःसाठी 10 मिनटं किंवा अर्धा तास काढणं खूप कठीण असतं. पण आपण पण आपल्या कामाचं वेळ व्यवस्थित नियोजन वगैरे केलं तर अर्धा तास निघू शकतो. इव्हिनिंग वॉकला गेलंच पाहिजे असं काही नाही, तुम्ही स्वतःसाठी अर्धा तास दिला तरी छान आहे. असं म्हणत नाही मी की इव्हिनिंग वॉकलाच आलं पाहिजे किंवा घराच्या बाहेरच गेलं पाहिजे तरच छान मनाला फ्रेश वाटते असं काही नसतं. स्वतःसाठी अर्धा तास किंवा 1 तास जरी दिला ना तर छान असते.
बाहेर आलं हेच महत्त्वाचं नसतं. तुम्ही आपल्या घराच्या गच्चीवर जाऊनसुद्धा अर्धा तास आपला स्पेंड करू शकता स्वतःशीच. त्यामुळे काय होतं, आपल्याला थोडंसं म्हणजे आपण आपण काय आहे हे लक्षात येतं. आपलं कुठं काय चुकतं का, किंवा आपल्याला आणखी काय आपल्यात सुधारणा केली पाहिजे, असं काहीतरी थोडंसं म्हणजे मला असं स्पष्ट सांगता येत नाही आहे, पण मला सांगायचं आहे, पण मला ते सांगता येत नाही, पण तुम्ही समजून घ्या. असं काही वेगळं तरी फिलिंग होते. म्हणजे मी बऱ्याच दिवसापासून येते वॉकला, मला काहीतरी वेगळं असं फील होते, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप छान वाटते, मस्त. सांगायचं तात्पर्य की आपण इव्हिनिंग वॉकला किंवा मॉर्निंग वॉकला गेलो किंवा स्वतःसाठी अर्धा तास वेळ दिला तर आपण मेंटली स्ट्रॉंग होतो.
आजी, अगली बार आती रस्सी ला ली है. अगली बार आती रस्सी ला ली है.
घरात कुठलाही ताणतणाव असो किंवा आपल्याला ऑफिसचं टेन्शन असो की कुठलं आपल्याला थोडासा नैराश्य जरी आलेलं असलं तरी थोडं स्वतःसाठी वेळ स्वतःसाठी स्पेंड केला की छान ते आपल्या डोक्यातलं निघून जातं. दूर तिथे बघा कशा डोंगराच्या रांगा आहेत, छान मस्त. असं डोळ्यांनी बघितलं तरी छान वाटतं.
हम कब से हमारे स्कूल में भी है आम. हमारे स्कूल में भी शायद का है आम का है. अरे है आम का किधर है?
पावसाचं वातावरण झालेलं आहे बघा तिकडल्या साईडला, त्या डोंगराच्या तिकडे पाऊस येत आहे, इकडे पण थोडा थोडा बारीक पाऊस येत आहे बघा. चला तर मग मी जाते. स्वतःसाठी वेळ काढायचा नक्की. बाहेर जाऊ शकत नसाल तर घरीच थोडंसं मेडिटेशन किंवा व्यायामाने सुरुवात करायची, जमेल नक्की. ऑल the best सर्वांना. चला तर मग बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. बाय.